तर अशी ही झटपट होणारी चमचमीत कारल्याच्या कात्र्या म्हणू शकता किंवा कारल्याची भाजी बिलकुल कडू होणार नाही आणि शिजेल पण छान मस्त. तर अशा पद्धतीचे तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता आणि सर्व बोटं चाटत राहतील इतकी मस्त बनते ही भाजी. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हे कारल्याची एकदम झटपट होणारी अशी चटपटीत मस्त कारल्याची भाजी बनवलेली आहे. तर असं तक्रार असते की कारले कडू होतं, कारल्याची भाजी व्यवस्थित शिजल्या जात नाही, म्हणजे कारली व्यवस्थित शिजल्या जात नाही. तर अशा पद्धतीने बनवा, बिलकुल कडू लागणार नाही आणि व्यवस्थित शिजल्या जाईल आणि झटपट बनते. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अशा पद्धतीने भाजी बनवू शकता. तर तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओला लगेच लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. कारल्याची भाजी बनवण्यासाठी आपण हे घेतलेले आहेत पाव किलो हिरवी कारली. त्यांच्या पातळ कात्र्या करायच्यात आपल्याला. ही जर अशा पद्धतीने भाजी बनवली तर बिलकुल कडू होत नाही आणि टिफिनसाठी सुद्धा आपण देऊ शकतो. तर आपल्याला हे असे कापून घ्यायचे, अशा पातळ कात्र्या करून घ्यायचे. कारलं म्हणलं की कडू होतं, व्यवस्थित शिजल्या जात नाही अशी तक्रार असते, पण अशा पद्धतीने बनवा, बिलकुल कडू होणार नाही, मुलंसुद्धा आवडीने खातील. तर हे अशा पद्धतीने कापून घ्यायचे आणि जर असं एक कडक बी आहे म्हणजे निब्बर झालेलं, जर कोवळं बी असेल तर ठेवलं तरी खूप छान लागतं ते, पण ह्याचं जरा कडक आहे, काढून घ्यायचं सर्व बी आपल्याला. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व कारले कापून त्यातलं बी काढून घ्यायचे. एकदम मस्त बनते ही भाजी अशी. तर हे सर्व कारले कापून घेतली आपण, त्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्यावरती आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे, मीठ थोडंसं जास्तच वापरायचं आहे. हळद 1 चमचा आणि 1 लिंबू पिळायचे.
लिंबामुळे काय होतं, त्यामधील कडवटपणा कमी होतो. या अगोदर पण मी कारल्याचे अनेक प्रकारचे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. कारल्याची रस्सा भाजी, कारल्याचे सुकी भाजी, फ्राय केलेलं म्हणजे तळलेलं कारलं. तर या कारल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आणि असं डायरेक्ट शिजवलं तरी चालतंय. असं एवढं तेल टाकून हळद, मीठ आणि लिंबू घातलं की आणि कमी वाफेवर शिजवून घ्यायचं तरीसुद्धा ते नाही कडू होत. आणि याला आता 1 तासासाठी आपल्याला असंच ठेवायचे मुरण्यासाठी. कारल्याला मुरायला ठेवून 1 तास झालेला आहे. त्याला असं पिळून घ्यायचं आहे. सर्व कडवटपणा निघलेला आहे आता कारल्यामधील. तर आपल्याला कारल्याची भाजी बनवण्यासाठी हा खोबऱ्याचा किस घेतला 1 वाटीभर. त्यामध्ये घालायचे आलं कापून घेतले बारीक आणि ह्या लसणाच्या 10-12 पाकळ्या आणि त्यामध्ये घालायची कोथिंबीर. आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. मसाला झालेला आहे तयार. एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी भाजी आहे. तर कढई ठेवलेली आहे तापण्यासाठी. आपल्याला त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल जरा भरपूर घालायचं कारल्याला. 5 चमचे तेल घातले. तर तेल भरपूर असेल तर कारलं कडू होत नाही. तर आता तेल तापलेलं आहे आपल्याला त्यामध्ये जिरं घालायचे आणि आता आपण कारलं घालायचं त्यामध्ये आणि असं छान परतलं पाहिजे दोन्ही साईडने. आणि 3-4 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. 3-4 मिनिट झाले, पलटून घ्यायचे. खालची साईड छान परतलेली, आता दुसरी साईड पण परतून घ्यायची. आता झाकण नाही ठेवायचे आपल्याला.
तर परत 2 चमचे तेल घालायचे आणि आपण जो खोबरा आणि लसूण आल्याचा ते मसाला बनवला तो परतून घ्यायचा अगोदर. तर मसाला छान परतून घ्यायचा आपल्याला. आपण असा प्रकारचा मसाला बटाटे, वांग्याची भाजी, कुठल्याही भाजीला अशा प्रकारचा मसाला वापरला तरी खूप छान होते भाजी. तर हा मसाला परतलेला आहे, आपल्याला त्यामध्ये घालायचे हा आपला काळा मसाला 1 चमचा, बेडगी लाल मिरची पावडर अर्धा चमचा आणि 0.75 चमचा धने पावडर. याला मिक्स करून घ्यायचं. हळद ऑलरेडी आपण कारल्याला अगोदर घातलेली. हे मसाले व्यवस्थित परतण्यासाठी आपण ज्या भांड्यामध्ये मसाला काढला होता त्यात इसळून पाणी घातले 3-4 चमचे. त्यामध्ये आपल्याला आता परतून घेतलेलं कारलं घालायचे. आता घालायचे हाफ टीस्पून मीठ. आपण कारल्यामध्ये मीठ वापरलेलं आहे भरपूर. आता ह्या भाजीमध्ये आपल्याला 1 चमचा शेंगदाणा कूट घालायचे. झालं का नाही झटपट तयार आपलं. तुम्हाला जर सकाळी डब्याची तयारी करायची असेल तर संध्याकाळीच कारलं कापून मीठ, हळद आणि लिंबू ह्यामध्ये मुरत ठेवायचे, म्हणजे मग सकाळी करायला झटपट होईल. मस्त सुवास येतोय भाजीचा. याला आपल्याला आता 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचे, म्हणजे थोडंफार कारले जर शिजायचे राहिले असतील तर. तर 5 मिनिट झालेले. हो, क्या बात है, मस्त आपलं कारलं तयार झालेलं आहे. कारल्याची भाजी मस्त अशी चमचमीत आणि बिलकुल कडू होणार नाही अशा पद्धतीने बनवाल तर. कोथिंबीर घालायची.
भरपूर जणांचा असा समज आहे की कारलं कडूच होतं, पण अशा पद्धतीने जर कारल्याची भाजी बनवली तर बिलकुल कडू होणार नाही आणि व्यवस्थित शिजल्या जाईल आणि अगदी झटपट बनते आणि चव पण अप्रतिम लागते. तुम्ही नुसतं मिठाचे सुद्धा असं बनवू शकता, फक्त मीठ वापरायचं आणि ज्या काकऱ्या आहेत त्या अशाच फक्त तळून घ्यायच्या आणि मीठ घालायचं, तरीसुद्धा खूप छान लागते टेस्ट. तर आता मस्त तेल सुटलेलं आहे भाजीला करायचं आहे. आमची आजी म्हणायची जे रागीट आहे त्याच्या हातनं कारल्याची भाजी कडू होते आणि ज्याला कमी राग येतो त्याच्याकडून कडू होत नाही, म्हणजे अशी समज होता. पण असं काही नाही, बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते आपली प्रत्येकाची. तर आपलं तयार आहे हे चमचमीत मस्त कारल्याची भाजी. गॅस करायचा आहे बंद. तर अशी ही झटपट होणारी चमचमीत कारल्याच्या कात्र्या म्हणू शकता किंवा कारल्याची भाजी बिलकुल कडू होणार नाही आणि शिजेल पण छान मस्त. तर अशा पद्धतीचे तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता आणि सर्व बोटं चाटत राहतील इतकी मस्त बनते ही भाजी. चला तर भेटू मग अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तर बघू शकता मस्त असे हे कारल्याची मस्त चमचमीत भाजी झालेली आहे. तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता आणि बिलकुल कडू होणार नाही. अशाच पद्धतीने बनवा, टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, मुलंही खातील आवडीने. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.